डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे शिमगा लोकमनाची वात्रटिका. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये दहा मार्च दोन हजार वीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. शिमगा अर्थात होळीच्या सणाकडं वात्रटिका कशी बघते हे सांगणारी, हे प्रकट करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे शिमगा लोकमनाची वात्रटिका. होळीच्या आगीमध्ये सगळी मळमळ जाळली जाते. होळीच्या आगीमध्ये सगळी मळमळ जाळली जाते. जशी वात्रटिका माळली जाते तशी वात्रटिका खेळली जाते. जशी वात्रटिका माळली जाते जशी वात्रटिका खेळली जाते. खेड्यापाड्यामध्ये गाव वस्तीवरती वात्रटिका शिमग्याच्या निमित्ताने खेळली जाते असं वात्रटिकेचं निरीक्षण आहे. तुम्ही जर गावाकडचा शिमगा पाहिला तर त्याचं प्रत्यंतर तुम्हाला नक्की येईल. म्हणून सदर वात्रटिकेचं हे पहिलं कडवं. होळीच्या आगीमध्ये सगळी मळमळ जाळली जाते. होळीच्या आगीमध्ये सगळी मळमळ जाळली जाते. जशी वात्रटिका माळली जाते तशी वात्रटिका खेळली जाते. जशी वात्रटिका माळली जाते तशी वात्रटिका खेळली जाते. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. होळीच्या रंगामध्ये वात्रटिका रंगून जाते. होळीच्या रंगामध्ये वात्रटिका रंगून जाते. दोन्ही हाताने बोंबा ठोकीत वात्रटिका दोष सांगून जाते. दोन्ही हाताने बोंबा ठोकीत वात्रटिका दोष सांगून जाते. वात्रटिका दोष सांगून जाते. पुन्हा एकदा हे दुसरं कडवं. होळीच्या रंगामध्ये वात्रटिका रंगून जाते. होळीच्या रंगामध्ये वात्रटिका रंगून जाते. दोन्ही हाताने बोंबा ठोकीत वात्रटिका दोष सांगून जाते. दोन्ही हाताने बोंबा ठोकीत वात्रटिका दोष सांगून जाते. वात्रटिका दोष सांगून जाते. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि तिसरं कडवं. धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक.
धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय असे सर्व रंग असतात वात्रटिकेमध्ये होळीच्या. राजकीय, धार्मिक, सामाजिक आणि राजकीय असे सर्व रंग असतात. धार्मिक, सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक असे सर्व रंग असतात. त्यांच्यातही वात्रटिका भिनते, जे नशेमध्ये टांगटिंग असतात, जे नशेमध्ये टांगटिंग असतात. पुन्हा एकदा तिसरं कडवं. धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय असे सर्व रंग असतात. धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि राजकीय असे सर्व रंग असतात. त्यांच्यातही वात्रटिका रंगते, त्यांच्यातही वात्रटिका रंगते, जे नशेमध्ये टांगटिंग असतात, जे नशेमध्ये टांगटिंग असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं चौथं आणि शेवटचं कडवं. दंभावर जाहीर हल्ला बोल, दंभावर जाहीर हल्ला बोल, चांगल्याचा सदैव हेका आहे आग्रह. हेका म्हणजे आग्रह. दंभावरती जाहीर हल्ला बोल, दंभावरती जाहीर हल्ला बोल, चांगल्याचा सदैव हेका आहे. शिमगा सण म्हणजे लोकमनाची वात्रटिका आहे. शिमगा सण म्हणजे लोकमनाची वात्रटिका आहे. शिमगा सण म्हणजे लोकमनाची वात्रटिका आहे. सदरील शेवटचं आणि चौथं कडवं पुन्हा एकदा. दंभावरती जाहीर हल्ला बोल, दंभावरती जाहीर हल्ला बोल, चांगल्याचा सदैव हेका आहे. दंभावरती जाहीर हल्ला बोल, चांगल्याचा सदैव हेका आहे. शिमगा सण म्हणजे लोकमनाची वात्रटिका आहे. शिमगा सण म्हणजे लोकमनाची वात्रटिका आहे. लोकमनाची वात्रटिका आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं शिमगा लोकमनाची वात्रटिका.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.